आपण पाहत आहात आपला आवाज न्यूज. सातारा जिल्ह्यात गांजाची मोठी कारवाई. म्हसवड पोलीस व साताऱ्याच्या स्थानिक गुन्हे शाखेकडून म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील तुपेवाडी वरकुटे इथं गांजाची मोठी लागवड उघडकीस आली आहे. या कारवाईत तब्बल 40 किलो 478 ग्रॅम वजनाचा सुमारे 10,11,950 रुपयांचा ओला गांजा जप्त करण्यात आला आहे. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शहाजी दाजी तुपे, वयवर्ष 65, राहणार तुपेवाडी वरकुटे, तालुका माण, जिल्हा सातारा यांनी स्वतःच्या शेतात विक्रीसाठी गांजाच्या झाडाची लागवड करून त्यांची जोपासना केली होती. दिनांक 9 ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे शाखा सातारा व म्हसवड पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त पथकानं तुपेवाडी इथं छापा टाकला. तपासादरम्यान 40 गांजाची झाडं तसेच हिरवी पाने, फुले, काड्या व बियांसह ओला गांजा सापडला. या प्रकरणी म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक 327/2025, NDPS act कलम 8, 20 ब, 2 क, 22 क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक विश्वास सिंगाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित खाणे, परितोष दातीर, म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे तसेच स्थानिक गुन्हे शाखा आणि म्हसवड पोलीस ठाण्यातील मोठा पोलीस अंमलदारांचा सहभाग होता. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.